नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. Amerikecha स्वातंत्र्य दिन आहे चार जुलै आणि त्याचं सगळीकडं खूप जल्लोषात सेलिब्रेशन असतं. तर असंच एक सेलिब्रेशन आम्ही बघण्यासाठी आलेलो आहोत. गेल्या वर्षी हे सेलिब्रेशन बघता आलं नव्हतं कारण नवीन घर घेतलं होतं आणि त्याच दिवशी घराचं शिफ्टिंग होतं त्यामुळं. पण यावर्षी ही संधी सोडायची नाही आहे कारण खूप माणसं एकत्र बघण्याची ही एक संधी असते. तसं तर प्रत्येक देशातल्या प्रत्येक चांगल्या नागरिकाला आपल्या देशाचा अभिमान असतो, आपला देश आवडीचा असतो. तसंच अमेरिकन्सचं सुद्धा आहे, त्यांनाही आपला देश आवडतो, त्यांचंही आपल्या देशावर नितांत प्रेम असतं. त्यासाठीच हे सेलिब्रेशन खूप जोरात असतं. मग इथं फायरवर्क्स वगैरे होतं, वेगवेगळे स्टॉल्स असतात, फूड फूड ट्रक्स असतात, लाईव्ह म्युझिक शोज असतात. हे सगळं आज बघूयात, चला. मी एवढं बोलले, वर बघितलं, काळे काळे ढग दिसले, पण तोपर्यंत जराही अंदाज आला नव्हता की पुढं काहीतरी वेगळं घडणार आहे. अर्थातच ही गोष्ट खूप जुनी आहे, सात महिन्यांपूर्वीची आहे, पण तरी सुद्धा आज मी तुम्हाला ती सांगणार आहे, दाखवणार आहे. कारण तीन कारण आहेत याच्या मागं माझे खूप कष्ट आहेत. हा एक व्हिडिओ मी तयार करायला गेले होते, खूप अभ्यास केला होता, नोट्स काढल्या होत्या, सगळं लक्षात ठेवलं होतं. बाहेर वातावरण चांगलं तापलेलं होतं, टेम्परेचर होतं चौतीस पस्तीस वगैरे, कारण ही जुलै महिन्यातली गोष्ट आहे, उन्हाळ्यातली गोष्ट आहे. हे पहिलं कारण की या व्हिडिओच्या मागं फार कष्ट घेतलेले होते. दुसरी गोष्ट अशी आहे ती म्हणजे तुम्ही जर यूट्यूबर असाल आणि असा प्रसंग तुमच्या बाबतीत कधी घडला तर काय करायचं, तर त्याचं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला दाखवतीये. आणि तिसरं या कारणासाठी की इथं अमेरिकेमध्ये साधारण समरमध्ये जे काही अशा प्रकारचे इव्हेंट्स असतात, जे कार्यक्रम असतात, त्यांचं स्वरूप सगळीकडे सारखंच असतं, तर ते कशा प्रकारचं असतं ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. तर या तीन कारणांसाठी आजचा हा व्हिडिओ करतेय. सात महिन्यांची अर्धवट राहिलेली गोष्ट पुन्हा तुमच्यासमोर आज घेऊन येतेय. तर झालं असं की हा एक कार्यक्रम होता, Amerikecha स्वातंत्र्य दिन असतो त्या दिवशी, आणि आम्ही गेलो होतो. मी व्यवस्थित सगळं फिल्म करत होते, पण थोड्या वेळानंतर असं झालं की तिथे काय झालं ते आता मी तुम्हाला <laughs> शेवटी सांगेन. सगळंच आत्ता सांगत बसले तर पुढं काय ना मी दाखवणार आहे. तर ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ मी आता जिथं थांबले होते तिथून पुढं कंटिन्यू दाखवते. राऊंड लेक नावाचं एक पार्क आहे आणि या पार्कमध्ये हे सेलिब्रेशन होत आहे. तसं तर सगळीकडेच, म्हणजे इथं जेवढे जेवढे पार्क्स आहेत किंवा जेवढी महत्त्वाची ठिकाणं आहेत अशा ठिकाणी तर हे सेलिब्रेशन होतच असतं. आणि हे सगळं पार्किंग दाखवतीये मी आत्ता तुम्हाला. तरी नशीब आम्हाला पार्किंग मिळालंय, कारण दोन वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा आम्हाला पार्किंगसुद्धा मिळालेलं नव्हतं. लिटरली इतक्या लांब गाडी लावली होती आणि आम्ही दोन किलोमीटर जवळजवळ चालत गेलो होतो या इव्हेंटसाठी, पण आज पार्किंग तरी मिळालंय.
काय करायचं?
कुटुंबाच्या कुटुंब हा शो बघण्यासाठी येत असतात, कारण हा फॅमिली इव्हेंट आहे. आणि ब्लँकेट्स, पिकनिक ब्लँकेट्स घेऊन येतात, चेअर घेऊन येतात ज्या आवीच्या हातात दिसत आहेत तशा, आणि निवांत गवतात ती चटई टाकायची, खुर्च्या वगैरे टाकायच्या, खात पीत मजा करत फायरवर्क्स बघायचं, असं साधारण स्वरूप असतं याचं. पण गंमत अशी आहे की सूर्यास्त व्हायलाच नऊ वाजतात, कारण समर सुरू आहे सध्या, त्यामुळं दिवस खूपच मोठा असतो. पण तोपर्यंत माणसं पेशन्स ठेवतात. शेवटी देशाभिमानाचा आणि तो एक स्वातंत्र्याचा आनंद, आनंदोत्सव आपण, आपण ज्याला म्हणतो तर त्याचा प्रश्न आहे. त्यामुळं या आनंदासाठी माणसं तेवढा संयम मात्र ठेवतात. प्रत्येक सिटीचं पार्क्स अँड रिक्रिएशन नावाचं एक डिपार्टमेंट असतं आणि त्यांच्याकडून हे इव्हेंट्स ऑर्गनाईज केले जातात. आणि बऱ्याचदा बऱ्याचदा म्हणण्यापेक्षा ऑलमोस्ट इव्हेंट्स हे फ्री असतात, त्यामुळे जास्तीत जास्त लोक त्याचा फायदा घेऊ शकतात, त्याचा आनंद घेऊ शकतात. हे राऊंड लेकमधलं एक पिकनिक एरिया आहे आणि तिथून आत्ता आम्ही निघालेलो आहोत. अभि, इकडं कुठे जायचंय आपण?
इकडेच असणार ना
बसायचं आणि मग परत तिकडे जायचं म्हणतोयस का तू? ओके, कारण जागा मिळत नाही.
सगळ्या.
तो म्हणतोय आधी जागा पकडली पाहिजे. तलावाच्या काठी जेवढी छान जागा मिळेल सावलीत तेवढं छान आहे, तेवढं निवांत फायरवर्क बघता येणार आहे. तर आम्ही तलावाच्या काठी आलो इथे जागा पकडण्यासाठी. कुठे बसायचं?
त्या बाजूला जाऊया,
कुठे? प्ले एरियाच्या इकडे?
पलीकडे आपण गेलो गेलो.
हा इथला प्ले एरिया आहे आणि राऊंड लेकचा प्ले एरिया बिल्लूला विशेष आवडतो, कारण तिथं स्प्लॅश पॅड आहे. आम्ही ज्यावेळी इथं नवीन राहायला आलो होतो त्यावेळी जस्ट मला वाटतंय स्प्रिंग सुरू झाल्या झाल्या आम्ही या प्ले एरियात आलो होतो आणि तेव्हापासून बिल्वाचा तो फेवरेट प्ले एरिया आहे. तुम्हाला मी जवळून स्प्लॅश पॅड दाखवते. ज्यावेळी वसंताची सुरुवात होते, म्हणजे मेमोरियल डे पासून ॲक्च्युली हे स्प्लॅश पॅड सुरू होतात. खास मुलांना पाण्यात खेळता यावं म्हणून केलेली बागेतली ही सोय. तर हे इथलं स्प्लॅश पॅड आहे. चला मी पण त्यांच्यासोबत जागा शोधते, नाहीतर मला म्हणेल तू फिल्मिंग करत बसलीस आणि माझ्या एकटीवर सोपवलंस सगळं काम. आवी, या इथंच सगळे बसतील का? कुठे माणसं दिसत नाहीयेत ना आज बसलेली?
गर्दी आता कुठे दिसत नाही ना, पण इथंच असतं ना.
हा ना, कारण खूप आम्ही गेल्याच्या गेल्या वर्षी जो एक्सपिरियन्स घेतला होता, इतकी गर्दी, आम्हाला लिटरली एवढ्या लांब जागा मिळाली होती.
इकडे इकडे
म्हणजे हे जे गवताचा पट्टा दिसतोय इथं एकही जागा शिल्लक नव्हती बसण्यासाठी, एवढं हे सगळं पॅक झालं होतं आणि आज कोणीच का दिसत नाहीये.
आवनू, तू काय म्हणतोस मग, काय करायचं?
हा, जागा बघूया ग पहिली. सगळ्यांना तेच तेच सांगू का? चल, व्हिडिओ चालू ते घेऊ.
सो सगळं रेकॉर्ड झालंय. तू कसा म्हणजे माझ्यावर वैतागतोस ना ते कळेल आता. हा, मला तुम्हाला इथला हा सदाफुलीचा पॅच दाखवावासा वाटतोय की किती प्रकारची सदाफुली आहे इथं. खूप सुंदर फुलं आहेत, खूप सुंदर. वेगवेगळ्या रंगांच्या सदाफुलीचा हा पॅच आहे आणि मोठी पण फुलं आहेत ही नेहमीपेक्षा. इकडे मी जितके जितके उत्सव, फेस्टिवल्स, इव्हेंट वगैरे या नावाखाली जे जे कार्यक्रम बघितलेले आहेत त्यांचं स्वरूप साधारण असंच असतं की फूड ट्रक्स असतात, त्यानंतर बिअरचे वगैरे स्टॉल असतात आणि इन्फ्लॅटेबल्स लावलेले असतात. थोडक्यात छोट्या मुलांसाठी काही ना काही ॲक्टिव्हिटीज असतात, गिव अवेज असतात आणि माणसं तिथं येऊन तो सगळा आनंद घेत असतात. आता हा डोनटचा ट्रक दिसलाय. आज इथे आपल्या ओळखीचा पण एक ट्रक असणार आहे, आपल्या ज्योतीचा मराठी फूड ट्रक. मी शोधतीये ज्योतीचा ट्रक दिसतोय का? वाव, लेमोनेडचा किती सुंदर सेटअप आहे ना हा, आणि त्याच्यासाठी किती मोठी लाईन आहे. इकडे कुठला दिसतोय हा फूड ट्रक? ओके, कॅफे आहे हा, एक कॉफी आहे इथे. आईस्क्रीमचा फूड ट्रक तर आज फुल तेजीत चालणार आहे, कारण गरम इतकं होतंय, तीस क्रॉस केलंय टेम्परेचरनी, त्यामुळेच सगळेजण एकदा सम एकदम समर च्या कपड्यांमध्ये दिसतात. हे रोस्टेड विंग्सचा ट्रक दिसतोय. वॅफलचा हा पण ट्रक नेहमीच असतो प्रत्येक कार्यक्रमात.
Forty-nine. We've got
आम, इथं काय काय दिसतंय?
we've got B eight,
Dance party eight P M असं काहीतरी दिसतंय. ओके, हे अम, सगळे फूड ट्रक्स वरचे माणसं जे जेवण घेणार ते खाण्यासाठीची इथली arrangement दिसतीये.
and then B fourteen. B fourteen. And I seventeen.
इथं फेस पेंटिंग आहे. गेल्या वेळी पोलिसांच्या इव्हेंटमध्ये तुम्ही बघितलं की बिलवनी फेस पेंटिंग करून घेतलं होतं, तर ते इथे आहे.
Our first O of the round is
हे सगळं organise करण्याच्या मागं पोलिसांचे पण खूप कष्ट असतात.
O six.
प्रत्येक अशा इव्हेंटच्या ठिकाणी तुम्हाला फायर ट्रक्स, पोलीस डिपार्टमेंटच्या गाड्या या दिसतातच दिसतात.
Then we've got I I nineteen.
मी मग अशी जे सांगितलं ते cold wine, sorry <laughs> cold beer and wine चा हा हा इथं एक स्टॉल दिसलाय.
Followed by I six. Then comes I eighteen.
हा, इथे सुद्धा अठरा वर्षाच्या वरच्याच लोकांना बिअर सर्व केली जाते.
B ten.
आणि हे बाकीचे फूड ट्रक्स आहेत. टॅकोसचा आहे.
अशा प्रकारे हे सगळे फूड ट्रक्सचा हा हा सगळा एरिया आहे. आता आपण किड्सच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत पलीकडे सुरू, तो एरिया एकदा बघूया. इथे काही मुलांसाठी ठेवलेले खेळ आहेत. छोटी मुलं दिसत असतील तुम्हाला, पण मी बघतीये तेवढा तर तेवढी गर्दी नाहीये आज. हे खेळ इथल्या बऱ्याचशा इव्हेंटमध्ये मी बघितलेले आहेत. ती एक छोटी चाक असते जी की त्या लाकडावर ते होल दिसतात, तिथून आत टाकायची असते. हा खेळ बऱ्याच इव्हेंटमध्ये असतोच असतो. आणि इकडे समोर दिसतात ते इन्फ्लॅटेबल्स आहेत. क्लाइम्बिंगचं एक काहीतरी मध्ये हे लावलेलं दिसतंय, उंच असा स्तंभ. आम्ही जो एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता की पुण्यातला सारखा एक दिवस, तर त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स आल्या होत्या की एक्सक्यूज मी अशा कमेंट्स आल्या होत्या की एकही माणूस कसा काय दिसत नाही रस्त्याला. <laughs> तर या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता माणसंच माणसं दिसत असतील. इन्फ्लॅटेबल्स वगैरे इकडे आहेत. याला पण मला वाटत नाही याला तिकीट आहे. आणि हा छोट्या मुलांचा छोटा गोल्फ, किती लहानपणापासून धडे आहेत त्यांना गोल्फचे. इकडे काय चाललंय जरा बघूयात. ओ, इथे पण छोट्यांसाठीच्याच काही ऍक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत. पेंटिंग्स वगैरे करतायत मुलं, क्राफ्टच्या ऍक्टिव्हिटीज आहेत. आणि या सगळ्या हे सगळे अमेरिकेतल्या झेंड्यांचे कलर्स दिसत आहेत. चला, हे क्राफ्ट किट बिलवाला घेतलं पाहिजे, त्याला खूप मज्जा येईल. मी आता त्याला तिकडे बसवून आली आहे. इथे सुद्धा क्राफ्टचाच टेबल आहे. तर असे सगळ्या क्राफ्ट आणि पेंटिंग ऍक्टिव्हिटीज इकडे सुरू आहेत. आणि हे मी तुम्हाला सांगितलं ते mobile command centre, Eden Prairie पोलिसांची ही फर्स्ट एड व्हॅन आणि ही फायर डिपार्टमेंटची गाडी. ज्यावेळी मला असं वाटतं की एक का दीड महिना आधीच जास्तच सगळीकडं अमेरिकेचे झेंडे किंवा त्या थीमवरच्या वस्तू, सजावटीच्या वस्तू असतील किंवा इनफॅक्ट ज्वेलरी वगैरे सुद्धा दिसायला सुरुवात होते सगळ्या शॉप्समध्ये. तसलेच तुम्हाला रुमाल दिसतील किंवा तसलेच काही शोपीसेस दिसतील, चपला, टी शर्ट, उधाण येतं सगळं या सगळ्या गोष्टींना.
अमेरिकन सुद्धा आपल्या घराबाहेर झेंडे फडकवतात या दरम्यान. काही काहींचे तर परमनंट झेंडे असतात, काहींनी या खास फोर्थ जुलैसाठी केलेली सजावट असते आणि या निमित्तानं सगळीकडे सेल सुद्धा लागतात. मग ते वेगवेगळ्या ज्या शॉपिंग ॲप्स असतात, वेबसाईट्स असतात, तर तिथे सगळीकडे या फोर्थ जुलैच्या शॉपिंगचे सेल सुद्धा लागलेले असतात.
हा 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 ओके. चोरलंच मी शेवटी तुझं पनीर बिर्याणी.
इथं आहे ना अजून.
इथपर्यंत सगळं व्यवस्थित चाललं होतं, मजा करत होतो आम्ही. आणि आम्ही खात असताना बरोबर तिकडून एक पोलीस आला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आजचा कार्यक्रम कॅन्सल झालेला आहे, कारण विजा होणार आहेत, तसं प्रेडिक्शन आहे, पाऊस होणार आहे, त्यामुळं मग आतिषबाजी कशी करणार फटाक्यांची, तो कार्यक्रम होऊच शकणार नाही, त्यामुळं इथला कार्यक्रम हा इथंच आम्ही कॅन्सल करतोय. असलं उत्साहावर विरजण पडलं आमच्या. आणि हा अनुभव मला पहिल्यांदा आलेला नाहीये, खूपदा असा अनुभव येतो. अगदी मागच्या रविवारची गोष्ट मी सांगते. आम्ही जिथे राहतो चास्कामध्ये, तर त्या सिटीमध्ये दरवर्षी होतो एक आईस फेस्टिवल असतो आणि ज्याच्यामध्ये आईस फिशिंगची स्पर्धा असते. हे माझ्यासाठी पण नवीन आहे, आपल्या सगळ्यांसाठीच नवीन आहे की तलाव गोठलेले असतात आणि त्यातून माणसं मासे पकडतात आणि त्याची स्पर्धा होती, दरवर्षी असते ती स्पर्धा. गेल्या वर्षी कुठल्या तरी कारणामुळे जाणं झालं नव्हतं, या वर्षी सुद्धा ती स्पर्धा होती. मी वाचल्या वाचल्या ठरवलं होतं इकडं जायचं आणि याचा व्हिडिओ छानपैकी करायचा तुमच्यासाठी. सगळं मी वाचून काढलं होतं, आईस फिशिंगचा इतिहास, कधी सुरू झालं, काय काय त्याच्यासाठी सामान लागतं वगैरे वगैरे. आणि जाणार त्या इव्हेंटसाठी त्याच्या अर्धा तास आधी जस्ट मी वेबसाईट चेक करायला गेले आणि मला कळलं की इव्हेंट कॅन्सल झालाय, कारण आईसच नाहीये यावर्षी, वातावरण टेम्परेचर काय फार मायनसमध्ये गेलंच नाही, त्यामुळे तलाव तसे गोठलेच नाहीत, त्यामुळे त्यांनी ती कॉम्पिटिशन रद्द केली. मग युट्यूबर म्हणून या सगळ्या गोष्टींना जेव्हा फेस करावं लागतं तेव्हा खूप वाईट वाटतं, कारण खूप मेहनतीनं काहीतरी कंटेंट तयार करायला घेतलेला असतो, तो होत आलेला असतो आणि असं काहीतरी होतं ना की बस तो सगळा व्हिडिओ पाण्यात जाईल की काय असं वाटतं, सगळी मेहनत आता पाण्यात जाते असं वाटतं. पण मी हुशार आहे, मी नाही ही मेहनत माझी <laughs> वाया जाऊ देणार, कारण मला माहिती आहे की तुम्ही माझे खूप सच्चे चाहते आहात आणि तुम्ही खूप प्रेम करता माझ्यावर, तुम्हाला आवडतं माझ्याकडून कंटेंट बघायला, तुमच्या कमेंटमधून मला ते नेहमीच कळत असतं. तर ठीक आहे म्हटलं, जर आता आपल्याकडे अशा क्लिप्स तर तयार आहेत तर त्याचा त्याला आपण असंही वर्णन देऊ शकतो की अमेरिकेत कशा प्रकारचे इव्हेंट्स ऑर्गनाईज केले जातात, त्यामुळं माझे सगळे हेतू साध्य होतील, माझी मेहनत पण वाया जाणार नाही आणि तुमच्यासाठी सुद्धा एक छान व्हिडिओ होईल. असंही बऱ्याच दिवसात बाहेर पडणं झालेलं नाहीये, अशा प्रकारचे इव्हेंट्स आता हे विंटर सुरू झाल्यापासून तर आपण अटेंडच केलेले नाहीयेत, त्यानिमित्तानं हा सुद्धा एक व्हिडिओ होईल असा माझा हा एक छोटासा प्रयत्न होता. तर किती काही वाटलं ना की बास आपली मेहनत वाया गेली, असं झालं तसं झालं, काही तसले विचार करत बसायचं नाही, त्यातून पण असा काहीतरी मार्ग शोधता येतोय का ते बघायचं आणि पुढे चालायचं, बस माझं तर तेच सुरू असतं.
तुम्हाला सुद्धा त्यासाठी खूप शुभेच्छा. कधी निराश होऊ नका, कधी कुठली मेहनत वाया जात नाही, पुढं कुठेतरी त्याचा उपयोग होतोच. त्यामुळे आशावादी राहा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय.